Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज नारळा पौर्णिमा उत्सव 2025 आहे. खऱ्या अर्थानं ह्या मुंबई शहराला मिळालेलं सर्वात मोठं जे योगदान आहे ते आमच्या कोळी बांधवाचं. खरे ही मुंबई आहे, इथे आगरी कोळ्यांची मुंबई बोललं जातं, पण इथल्या दर्यावरती ज्यांचं अधिराज्य आहे, ज्यांच्या नावावर ज्यांचा सातबारा आहे आणि त्याच आज आमच्या कोळी बांधवांच्या आनंद उत्सवाला उधाण आलेलं आजचा दिवस आहे तो नारळी पौर्णिमा उत्सव 2025. आणि त्या अनुषंगानं ह्या संपूर्ण कोळी बांधवांच्या कलागुणांना वाव देणं आणि महाराष्ट्रातल्या संस्कृती ज्यांनी जिवंत ठेवलेल्या आहे, साता समुद्रापार ठेवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याच नारळी उत्सवाच्या माध्यमातून नाकवा साहेब माझ्याशी जोडलेले आहेत. नाकवा साहेब, ही नारळी पौर्णिमा उत्सव म्हणजे काय?
नारळी पौर्णिमा उत्सव हा कोळी आणि आगरी बांधवांचा सण, अतिशय महत्त्वाचा सण. त्याच्यामध्ये ते स्वतःला दर्यासागराची पूजा करायला स्वतः जातात आणि सगळ्या गावाला घेऊन, मी फक्त याच गावाचं बोलत नाही आहे, संपूर्ण कोळीवाड्यांचं बोलतो. सर्वच कोळीवाड्यातले आगरी बांधव, कोळी बांधव एक सोन्याचा नारळ घेऊन दर्यासागराला अर्पण करायला जातात. त्याचं कारण दर्यासागर शांत राहावा म्हणूनच ही प्रतिमा कालावधीपासून ही चालू आहे. आज
फेसाळणाऱ्या समुद्राच्या पाण्याच्या लाटेवर स्वारून समुद्राचा तळ मोजणारे आमचे कोळी बांधव आज मात्र आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण हा नारळ जो आहे तो आपल्याला समुद्रामध्ये अर्पण केला जातो. मग मच्छीमारी व्यवसायाला सुरुवात होते. काय वाटतं ह्याबद्दल?
मच्छीमारीला थांबवलं जातं, त्याचं कारण दर्यासागर खवळलेला असतो, वादळ आलेलं असतं, त्याच्यात त्या नाव उलटून पालटून जाऊ नये हा अनुषंगाने सरकार या माध्यमातून विचार करते. म्हणूनच सोन्याचा नारळ हा दर्यासागराला अर्पण केल्यावर सगळ्या बोटी या परत मच्छीमारीसाठी या समुद्रात जातात आणि तिथून सोनेरी मासळी या आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्यातून गाण्याचं वर्डिंग आहे, देवाची कृपा आम्हावर, या कोल्यांना पोचतोय समिंदर, अरे जगतोय आम्ही त्याच्यावर, या कोल्यांना पोचतोय समिंदर.
नाकवा, आता कोणतं गाणं तुम्ही सादर करणार?
अहो अर्थातच सण आईलाय ग आईलाय नारळी पुणियेचा. आमच्या श्रीकांत नारायणनी अतिशय सुंदर गाणं केलं आणि आज सगळ्यात सर्व देशात हे गाणं हमीपाणी चालू आहे. असं हे सण आईलाय ग अग नारळी पुणियेचा.
सन आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पुंजेला. सन आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवेचा. अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला.
अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला.
आता दर्याचा धन माझे घेऊन दे होरीला, नवस बोलीला.
आता दर्याचं धन माझे भावे होरीला, नवस बोलीला.
चला वाजत गाजत नाचत पाण्यात सोडूया होरीला.
चला वाजत गाजत नाचत सोडूया होरीला.
सन आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवेचा.
आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
नाकवा, आता पुढचं गाणं काय असणार आहे?
अर्थात नारळी पौर्णिमा असल्यामुळे नारळी पौर्णिमेवर आधारित घ्यायला हवंय, म्हणून आम्ही एक पकडलंय, दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा. हा नारळी पौर्णिमेवर आधारित हे गाणं आहे आणि हे गाणं साकार करतायत कोळी बाणा याच्या माध्यमातून मी टोलकर दर्याचा राजा.
तर आपण पाहूया टोलकर दर्याचा राजा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे,
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे,
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा रे.
सन तुझा यो वर्षाचा रे यो, सन तुझा यो वर्षाचा,
सन तुझा हयो वर्षाचा रे, सन हाय नारळी पुनवेचा. सन तुझा हयो वर्षाचा रे, सन हाय नारळी पुनवेचा.
सनाय नारळ पुनवेचा, सनाय नारळ पुनवेचा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा,
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
गाव लोक निघाल बंदराला, गाव लोक निघाल बंदराला,
गावलोक निघाला बंदराला, गावलोक निघाला बंदराला,
गाव लोक निघाल बंदराला, गाव लोक निघाल बंदराला.
वर्षाचे दिसाला रे आमचे कोल्यांचे सणाला.
आमचे कोल्यांचे सणाला रे गावलोक निघाल कुंदेला. आमचे कोल्यांचे सणाला रे गावलोक निघाल कुंदेला.
गावलोक निघाला पूजेला, गावलोक निघाला पूजेला.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
नारळ वावी तो सोन्याचा, नारळ वावी तो सोन्याचा.
नारळ वावीत सोन्याचा, नारळ वावीत सोन्याचा.
नारळ वावी तो सोन्याचा, नारळ वावी तो सोन्याचा.
आमचे कोल्यांचे नवसाचा रे, आमचे कोल्यांचे नवसाचा.
आमचे कोल्यांचे नवसाचा रमान देव दर्या सागराला. आमचे कोल्यांचे नवसाचा रमान देव दर्या सागराला.
मानदिला दर्या सागराला, मानदिला दर्या सागराला, मानदिला दर्या सागराला, मानदिला.
दर्या रे माझ्या सागरा रे, दर्या रे माझ्या सागरा.
दर्या राजाला तर नारळ अर्पण केला, पण मात्र कोळी बांधवांच्या कलागुणांना वाव देणारा आपण अनेक गाण्याचे कार्यक्रम बी पाहिले, वेगवेगळी गाणी पाहिली, पण दर्याला नारळ दिल्यानंतर नाकवा, मला एक पडलेला प्रश्न आहे. ठाणे शहराला कधी पुराने वेढा दिलेला नाही, कधी पाण्याची पातळी वाढलेली नाही, असं ठाणे शहरामध्ये वेगळे पण काय?
त्याचं कारण नारळी पौर्णिमा हा उत्सव माननीय स्वर्गीय आनंद दिघे साहेब आणि त्यावेळचे माजी महापौर माननीय श्री मनोहर गाढवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पहिला जो काळ होता त्या काळात नारळी पौर्णिमेचा सण साजरा केला.
आणि साजरा करण्याचं श्रेय आनंद दिघे साहेब आणि महानगरपालिकेने हे विनोद नाखवाकडे दिलं. पण विनोद नाखवा आजपर्यंत नेटानं कुठलीही अपेक्षा न करता जे काय पदरात येईल ते घेऊन तो कार्यक्रम, तो उत्सव पुण्या गोविंदाने साजरा करतात. नारळी पौर्णिमा याला एक आठवण आहे. नारळी पौर्णिमा झाली का दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन, आणि रक्षाबंधन याच्या वेळेस जी आपली सासूरवासीन आहे ती माहेरी येते आणि आपल्या भावाला रेशम दोरा बांधते. आणि रेशम दोरा बांधल्यानंतर जी प्रथा आहे नारळाची पुरणी, त्याला नारळाच्या करंज्या म्हणतो, ती करंजी भावाला खाऊ घालते. असा या बंदरावर चालणारा हा नारळी पौर्णिमेचा उत्सव सगळ्या कोळीवाड्यात वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या ठाण्यामध्ये होतो. त्याचं कारण आजपर्यंत जी महापौरच्या माध्यमातून साजरा करणारा नारळी पौर्णिमा उत्सव, त्याच्यामुळे आपल्या ठाण्यावर कुठलीही आपत्ती आलेली नाही. ते सर्व श्रेय ठाणे महानगरपालिकेला.
नाखवा, ठाणे शहर तळ्याचं शहर, ठाणे शहर संस्कृतीचं शहर आणि ठाणे शहर माणुसकी जपणारं शहर म्हणून ठाणे शहराला ओळखलं जातो. आपण विनोद नाखवा बोललो की कुठल्याही विनोदन तत्वावरती आणि ह्या महाराष्ट्रातली संस्कृती जपण्यासाठी आपण काम करता. विनोद काका, मला एक नेहमी असं वाटतं, प्रशासनानं अनेक वेळा आपल्याला पुरस्कार दिला, अनेक वेळा आपली दखल घेतली, आपल्याकडून एखादं काम असं राहिलंय असं वाटतं?
असं तरी मला वाटत नाही आता, पण जे जे काम महानगरपालिका किंवा कोण सांगतील ते करण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याचं कारण हा जनता जनार्दन हा माझ्याबरोबर आहे, म्हणूनच ते शक्य होते. एक सांगायची गोष्ट म्हणजे हा जो नारळी पौर्णिमेचा हा उत्सव फक्त ठाण्यात नाही आहे, परदेशात मॉरिशसमध्ये पण
आता तो सामता समुद्रापार गेलेला आहे.
हो, समुद्राच्या पलीकडे, सात समुद्राच्या पलीकडे मॉरिशसमध्ये हा उत्सव माझ्याकडूनच गेला आहे. तिकडचे लोक 2003ला मला विचारून घेतलं काय कसं करायचं. मी साड्या, सुरके, टोप्या सगळं त्यांना पुरवलं. आणि आज पण तिकडे नारळी पौर्णिमेचा उत्सव पुण्या गोविंदाने होतो. त्याचं सर्व श्रेय मला नसून आपल्या ठाणेकरांना.
आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं हा नारळी पौर्णिमेचा उत्सव केवळ महाराष्ट्रात नाही तर साता समुद्रा पार सुद्धा आपल्याला जो बघायला मिळतोय तो नाखवा साहेबांच्यामुळे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातली संस्कृती जपत असताना आता नाखवा साहेब पुढच्या गाणे काय असणार आहे?
पुढच्या गाण्यानंतर आपल्या सगळ्यांनी आता समुद्र राहिलेले नाहीत, बंदरं राहिली, त्याला खाडी म्हणतो. अशा छोट्या छोट्या खाडीमधून आम्ही जात असताना एक गाणं तुम्हाला माहीत असणारच, आम्ही पेश करतोय. बंदरपारा धना निलाय, अरे बंदरपारा धना.
नाचतै सन्नाद पुनवेचा, नाचतै सन्नाद पुनवेचा,
नाचतै सनाज पुनवेचा, नाचतै सनाज पुनवेचा,
नाचतै सन्नाद पुनवेचा, नाचतै सन्नाद पुनवेचा,
नाचतै सनाज पुनवेचा, नाचतै सनाज पुनवेचा.
ठाण्याच्या राजकारणातलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व, ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर प्रमोद राजपूत यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे आपण जर पाहिलं, जरी सफेद कपड्यामध्ये दिसणारा राजकारणी माणूस दिसत, मात्र कलेच्या रूपानं आज कोळी बांधवांचा वेश परिधान केलेले व्यक्ती खऱ्या अर्थानं प्रत्येक कलागुणांना वाव देणार आहे. राजपूत साहेब, आम्हाला एक गाणं ऐकायचं.
अग पोरी संभाल दर्याला तुफान आयलय भारी, अग पोरी संभाल दर्याला तुफान आयलय भारी.
हा हा हा, काय सुंदर हे गीत झालं. त्यांच्या वयाला पण तुफान आलंय. वय किती आहे माहिती आहे का? त्यांना विचारा.
80 आणि 82च्या उंबरठ्यावरती काका नेहमीच प्रत्येक माणूस कुठेतरी विसावण्याचं वय असतं, पण आपण समाज मनाला एक वेगळी लय देण्याचं काम करताय. ही कला महाराष्ट्रातली जिवंत राहावी यासाठी आपले मित्र विनोद नाकवा आणि आपण एकत्र नेहमी सदैव आपल्याला बघायला मिळते.
मित्रच नव्हे, आमचे गुरु आहेत, यांच्यामुळे मी स्टेजवर नाचू गाऊ शकलो. हे आमचे गुरु आहेत सर.
मित्रांनो, गाणं असं एक जिवंत कला आहे की त्यापासून तुम्हाला प्रेरणा म्हणून जगण्याचा मनमुराद आनंद लुटता यावा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तर माणसं माणसाला भेटतात, आयुष्य बदलून जातं, पण दुखवलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालण्यासाठी साता समुद्रापार ही लोककला जावी यासाठी काम करणारे आपणाला विनोद नाकवा.
सण वर्षाचा आगरी कोल्यांचा आलं उधाण दर्या सागराला, गोडू सजलाय गो सारा कोलीवारा, कसा जमलाय गो आज किनाऱ्याला.
दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला, नारली पुनवेच्या सणाला, न नारल वाहूया दर्याला. दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला, नारली.
पुनवेच्या सणाला न नारळ वाहूया दर्याला. नारळी पुनवाचा, नारळी पुनवाचा.
हैया हो, हैया हो, हैया हो.
साऱ्या पोरांनी बालांना घास सुखाने खाऊन दे, कृपा सागर देवाची आगरी कोल्यावर राहून दे. साऱ्या पोरांनी बालांना घास सुखाने खाऊन दे, कृपा सागर देवाची आगरी कोल्यावर राहून दे.
सारा कोलीवाराज रंगलाय या पुनवेचे सणाला, सारा कोलीवाराज दंगला या नारली पुनवेचे सणाला.
नाखवा डोलीला गेल्यावर मावरे लागून दे चाल्याला, नारली पुनवेच्या सणाला नि नारल वाहूया दर्याला.
आज सोडून होरीला, आज निघालू डोलीला, नारली पुनवेचे सणाला, नारळ वाहूया दर्याला.
माझ्या पाठीमागं आपणाला जे सर्व कलाकार बघायला मिळत आहेत, मी डोलकर दर्याचा राजा. कोळीबाणाच्या माध्यमातून समाजमनाला लय देणारी ही माणसं, ही जिवंत कला आहे. एकीकडे समाजमनाचा कळत डळत चाललाय, माणसातलं माणूस बदलत चाललंय, अशा वेळेला महाराष्ट्राच्या हृदयावर अधिराज्य करणारा आमचा कोरी आणि आगरी बाणा मात्र साता समुद्रापार पोचवणाऱ्या आपणाला विनोद नाकवा यांच्या माध्यमातून ही सर्व मंडळी काम करते. त्यांच्या सर्व कर्तृत्वाला नवकेसरीचा सलाम.